नमस्कार, लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट. दिनांक 19 ऑगस्टची ताजी अपडेट या ठिकाणी आलेली आहे. बातमी काय ते डिटेलमध्ये या ठिकाणी बघणार आहोत. मोठ्या प्रमाणात मागणी आहे की लाडक्या बहिणीचे मानधनचे 1500 रुपये दिले जाते, त्याऐवजी आता 2100 रुपये मानधन करावे अशी मागणी विविध स्तरामधून होत आहे. बहुतांश ज्या अपात्र महिला आहेत त्यांनासुद्धा आता वगळण्यात आलेलं आहे. एकंदरीत जर बघितलं तर जवळपास 16 ते 20 लाख महिला आता वगळण्यात आलेल्या आहे. त्यामुळे ज्या गरीब महिला आहेत त्यांच्यासाठी मानधनात मोठी वाढ होणे गरजेचे आहे. कमीत कमी 2100 रुपयाचा हप्ता या ठिकाणी मिळाला पाहिजे अशी मागणी विविध स्तरांमधून होत आहे. देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा मागं बोलताना म्हटलं होतं की जे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मागं एकदा बोलले होते की जे आम्ही ही योजनेमध्ये नक्कीच पैशामध्ये नक्कीच वाढ करू, 1500च्या ऐवजी 2100 रुपये आम्ही नक्कीच पुढील काही काळामध्ये करू. मात्र सध्या जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात मागणी ही आहे की लवकरात लवकर जे 2100 रुपयाचा हप्ता या ठिकाणी लाडक्या बहिणींना मिळाला पाहिजे आणि ही मागणी रास्त आहे. सर्व ज्या गरीब महिला आहेत त्यांना पैसे मिळालेच पाहिजे. धन्यवाद सर्वांची व्हिडिओ बघितल्याबद्दल.